हा पहा मंदिराचा केवढा मोठा आणि प्रशस्त मंडप आणि त्यामध्ये ही एक विहीर आहे आणि ह्या विहिरीला बाराही महिने पाणी असतं असं असं सांगितलं जातं. मेन मंदिराचा ढाचा हा दगडी बांधकामामध्ये केला आहे. किती सुबक आणि मोहक वाटतोय मंदिराचं एकूणच स्ट्रक्चर. पहा किती सुंदर वाटतं पाहायला. आणि खाली सगळे ग्रेनाईटची टाईल्स आहेत आणि किती स्वच्छ आणि इतकं शांत वातावरण एकदम खूप असं मोटिवेशनल हे वातावरण आहे आणि एकदम काय म्हणतात त्याला, एकदम आध्यात्मिक वातावरण मला हे जाणवलं. हे सौ अन्नपूर्णा माता महाप्रसाद कक्ष. हे फार प्राचीन औदुंबर वृक्ष आहे इथे हे आणि फार उंच आहे हे वृक्ष.
परमपूज्य नांदोडकर स्वामी महाराज समाधी मंदिर. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज चरणी सिंधुदुर्गरत्न श्री थोरले स्वामी महाराज भक्त मंडळ मुंबई याचकडून दीपमाला अर्पण. श्री दत्त मंदिराचे पुनर्प्रतिष्ठापन वर्धापन दिन वैशाख कृष्ण द्वादशी शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. कार्यक्रम सकाळी नामस्मरण सात ते संध्याकाळी सात. सकाळी अभिषेक, लघुरुद्राभिषेक, महापूजा, दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद. हे मंदिराचा नित्यक्रम आहे, म्हणजे रोज कसं हे आहे. सात वाजता इथे आरती असते रोज संध्याकाळी सात वाजता. आता सात वाजायला दोन मिनटं आहेत. इकडं पुरुषाची रांग आणि ह्या बाजूला महिलांची रांग. इकडं पुरुषाची रांग आणि ह्या बाजूला महिलांची रांग.
दाक्षायणी वाये बालग्राम सजनो धारणि हर जाये भक्तानुग्रहकारिणि सर्वावर पूज्ये सकलारिष्टे निर्जुनि आलय.
जय देवी श्री आरती
इथे आम्ही आता चौकशी केली तर मंदिरामध्ये भक्त निवास आहे आणि भक्त निवासचं रूम जो आहे तो तीन जणांसाठी तीनशे रुपये पर डे आहे. आणि जर समजा एक व्यक्ती वाढली तर प प्रत्येक व्यक्तीमागे शंभर रुपये, एक्स्ट्रा माणूस एक असेल तर शंभर रुपये, म्हणजे चौघे जण असेल तर चारशे रुपये. तर बघूया, आम्ही त्यांना विचारणा केली आहे, जर रूम बघता आले तर मी तुम्हाला दाखवेन ती रूम कशी आहे ते.
टेंबे स्वामी महाराज दत्त मंदिर, माणगांव स्थित.
हां, ही तुम्हाला मी रूम दाखवतोय अशी आहे. इथे सामान ठेवण्यासाठी जागा आहे. इथे एक खुर्ची दिलेली आहे, हे एक बेड आहे आणि अजून एक इथे बेड आहे. आणि हे कपडे कपडे सुकवायला वर रशी आहे.
कपडे घालायला रश्या पण आहेत.
कपडे टांगण्यासाठी सुद्धा, शर्ट पॅन्ट टांगण्यासाठी पण जागा आहे. चार्जिंगसाठी चार पॉईंट आहेत आणि एक मिरर आहे. आणि याचं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, ते मी आता तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि हो, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, रूममध्ये हा मस्त फॅन आहे एक, आणि त्या फॅनची हवासुद्धा चांगली येते. फक्त अर्धी बादली गरम पाणी घेणे. हे आहे वॉशरूम.
टॉयलेट बाथरूम आहे.
इथे बाथरूम आहे आंघोळीसाठी. हे इंडियन टाईप, हां
ठीक आहे, टॉयलेट आहे आणि बाथरूम आहे आंघोळीसाठी इकडे.
इंडियन टाईप आणि हे कमोड आणि समोरच्या बाजूला पण बाथरूम आणि टॉयलेट आहे.
उमर.
ही इमारत तुम्ही मी तुम्हाला दाखवतो आता. ही जी प्लस टू आहे. वरती ओपन टॅरेस दिसते आणि इथे एकूण एकवीस रूम आहेत. आणि इकडे अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. इथे अजून एक इमारत उभी राहते.
तू काय झालं नाही जाऊ.
बाहेर म्हणजे सर ना
बाहेर तिकडे पार्किंगला लावा.
पुढे.
हो.
आता प्रसादाला किती वाजता आहे मात्र?
आता चालू होणार एक आठ वाजेपर्यंत, पावणे आठ आठपर्यंत होतं चालू.
अच्छा,
तुम्हाला हवं आहे कुपन? किती जण आहात?
हो हो हां, पाच जण.
किती त्याचे?
कुपन फ्री आहे, तुमच्या इच्छेने एवढे पैसे टाका.
हो, हे पावणे आठला, पावणे आठ ते आठच्या दरम्यान प्रसादालय असतं. भक्तांसाठी प्रसाद असतो, महाप्रसाद बोलतो त्याला. तिथे प्रसादाचे कुपन मिळतात ऑफिसजवळ आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, मोफत आहेत ते. हे महाप्रसाद, डाळ भात गरमागरम, भेंडीची भाजी आणि चवळी आहे ती चवळी शाक आणि जिलेबी आहे. आणि हे त्यांचं एवढी ही सिटिंग अरेंजमेंट आहे. पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
माणगांव <clears throat> Vasudevanand Saraswati टेंबे स्वामी महाराज दत्त मंदिर.
आणि आम्हाला मंदिरात येऊन खूप छान पद्धतीने आम्हाला दर्शन मिळालं.
मध्ये दर्शन सुंदर.
खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप पवित्र वातावरण आहे.
हो.
आम्ही चांगलं एक दर्शन झाल्यानंतर मग आरतीसुद्धा आम्हाला मिळाली सात वाजताची आणि त्याच्यानंतर मग आम्हाला एक महाप्रसाद पण हे मिळा भरपूर खायला मिळाला आणि खूप गरमागरम होता आणि सुंदर होता एकदम छान.
असं मिळाले. त्यानंतर महाप्रसाद भरपूर मिळाला खायला. सुंदर होतं. हो, छान.
आणि इथे भक्तां भक्तनिवास पण आहे याची पण आम्हाला माहिती मिळाली.
हे राहण्यासाठी माहिती मिळाली.
आणि ओव्हरऑल खूप सुंदर अनुभव आहे आमचा इकडे हा.
हो.
आणि याचं मी पूर्ण मी श्रेय माझा मित्र संदीप फेंद्रेला देईन, कारण त्याच्यामुळे मला हा एक सुंदर योग झालेला आहे अनपेक्षितपणे.
हां. हां.
म्हणजे ध्यानी मनी नसताना आज संध्याकाळी संदीप बोलला <clears throat> माणगावला आपण दत्त मंदिरात जाऊन येऊया.
हां. ओके.
आधी म्हटलं तर छोटं मंदिर असेल, पण हे फार मोठं भव्य मंदिर आहे, भव्य दिव्य मंदिर आहे.
ते मंदिर
आणि इकडनं खूप चांगल्या आठवणी घेऊन आता आम्ही आमच्या निवासस्थानी चाललो आहे शिरोड्याला.
निघतोय. शिरोडा.
Thank you Sandeep आणि thank you Shri Datta.
Thank you. Namaste. Okay, धन्यवाद.
धन्यवाद.
बोला.
बोला, मंदिराबद्दल सांगा काय माहिती. हां, झालं तुमचं दर्शन घेऊन झालं?
आरती. हां.
आरती झाली?
हां.
महाप्रसाद घेतला? महाप्रसाद खाल्ला? अच्छा, ओके, नमस्कार, धन्यवाद.